खासदार प्रणिती शिंदे यांनी सोलापूर जिल्हा परिषदेच्या विविध विभागांच्या कामकाजासंबंधी आढावा बैठक घेतली आहे.
खासदार प्रणिती शिंदे यांनी सोलापूर जिल्हा परिषदेतील विविध विभागांच्या कामकाजासंबंधी आढावा बैठक घेतली. या बैठकीत सामान्य प्रशासन, ग्रामपंचायत, कृषी विभाग, बांधकाम विभाग, लघु पाटबंधारे, समाजकल्याण, ग्रामीण पाणीपुरवठा, महिला बालकल्याण, पशुसंवर्धन, शिक्षण, आरोग्य, उमेद, जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणा, ग्रामीण स्वच्छता अभियान आदी विभागांच्या विविध कामांबाबत चर्चा झाली. खासदार प्रणिती शिंदे यांनी ग्रामीण भागातील नागरिकांची, शेतकऱ्यांची अडवणूक न करता त्यांच्या अडचणी सुटण्यासाठी आणि शासकीय योजनांचा लाभ मिळवून देण्यासाठी सहकार्य करावं असं अधिकारी वर्गाला उद्देशून सांगितलं. आगामी काही महिन्यात विधानसभा निवडणूक लागणार असून आचारसंहितेच्या अगोदर सोलापूर जिल्ह्यातील प्रलंबित विकास कामं आणि नवीन विकास कामं मंजूर करून मार्गी लावण्याच्या सूचना केल्या. या प्रसंगी जिल्हा परिषदेच्या CEO Manisha Avhale, माजी गृहराज्यमंत्री सिद्धाराम म्हेत्रे, माजी आमदार दिलीप माने, ॲडव्होकेट नंदकुमार पवार, सुरेश हसापुरे, सुलेमान तांबोळी, राजेश पवार, प्रशांत साळे, शालिवाहन माने, मनोज यलगुलवार, मल्लिकार्जुन पाटील, पांडुरंग जावळे, संदीप पाटील, भारत जाधव, तिरुपती परकीपंडला, निलेश जरग, सचिन गुंड, अतिरिक्त CEO Sandeep Kohinkar यांच्यासह ग्रामीण भागातील नागरिक, जिल्हा परिषदेच्या विविध विभागांचे अधिकारी उपस्थित होते.
तुमच्या संघर्षाची जाणीव आहे, पण आपण कॉन्शियन्शियसली काम करणं गरजेचं आहे. आपण लोकांसाठी या सर्व्हिसमध्ये आहोत, देश सेवेसाठी आहोत आणि ह्याच्या व्यतिरिक्त जर दुसरं काही कोणाला करायचं असेल तर मग I think आपण त्या पदाला जस्टिस नाही देऊ शकत आणि मग आपल्याला इथे राहण्याचा काही अधिकार पण नाही. जर आपण कॉन्शियन्शियसली लोकांसाठी निस्वार्थपणे जर आपण काम नाही करू शकत तर we don't deserve to be where we are. आणि हीच अपेक्षा आहे की तुम्ही ट्रान्सपेरंटली माझ्या लोकांना मदत करा, कुठेही अडथळा न निर्माण तर मी तुम्हाला त्रास देणार नाही. ती माझी काम करण्याची पद्धत नाही आहे, पण तुम्ही पण माझ्या लोकांना त्रास नका देऊ अशी मी आशा तुमच्याकडून बाळगते.